नमस्कार. स्त्रियांचं महत्व सांगणारी माझी ही पणती कविता. करू नका गर्भपात, करा विचार जीवाचा. करू नका गर्भपात, करा विचार जीवाचा. करू नका गर्भपात, करा विचार जीवाचा.
मित्रांनो, एक मिनिट.
तिला सुद्धा हक्क आहे जगी जगाया येण्याचा. करू नका गर्भपात, करा विचार जीवाचा. तिला सुद्धा हक्क आहे जगी जगाया येण्याचा. चिमुकल्या पावलांनी घरी येत असे अपुल्या. चिमुकल्या पावलांनी घरी येत असे अपुल्या. मन असते त्यांनाही नसे शोभेच्या बाहुल्या. चिमुकल्या पावलांनी घरी येत असे अपुल्या. मन असते त्यांनाही नसे शोभेच्या बाहुल्या, नसे शोभेच्या बाहुल्या. आपण समानतेबद्दल नेहमी बोलत असतो. समानता राखावया टाहो फोडतो सदैव. समानता राखावया टाहो फोडतो सदैव. मन कसं धजावत उरी घालावया घाव. समानता राखावया टाहो फोडतो सदैव. मन कसं धजावत उरी घालावया घाव. जीव पणती जणूया, जीव पणती जणूया दोन्ही घरे उजळती. जीव पणती जणूया दोन्ही घरे उजळती. सांगे भूत वर्तमान नारी शक्तीची महती. सांगे भूत वर्तमान नारी शक्तीची महती. आता शेवटचं कडवं आणि सर्वांना विनवणी आहे. सोडा आता अंतरीची नराधमी दुष्टवृत्ती. सोडा आता अंतरीची नराधमी दुष्टवृत्ती. करा आदर नारीचा हीच अपुली संस्कृती. करा आदर नारीचा हीच अपुली संस्कृती, हीच अपुली संस्कृती. धन्यवाद.